नमस्कार मित्रांनो, Dhanshri Group या यूट्यूब चॅनलमध्ये मी Gajanan Kale आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत आपल्याला अर्ज केल्यानंतर लगेच मंजुरी मिळवता येणं शक्य आहे. या व्हिडिओमध्ये तीच माहिती आपण आज घेणार आहोत की अर्ज केल्यानंतर त्याला लगेच मंजुरी कसं मिळवता येईल आणि मंजूर झाल्यानंतर व्हेंडर सिलेक्शन करून पंप लगेच कसा बसवता येईल. मित्रांनो, यासाठी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावं लागेल, मगच आपल्या लक्षामध्ये येईल ते काय प्रक्रिया असणार आहे यामध्ये तात्काळ मंजुरी मिळवण्यासाठी. मित्रांनो, आपल्याला एक विनंती करतो की आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे दिसणाऱ्या बेलला क्लिक करा, कारण आपल्याला अशीच नवनवीन महत्त्वपूर्ण माहिती आपल्यापर्यंत पोहोचत जाईल. मित्रांनो, आपल्याला मंजुरी घेण्यापूर्वी अर्ज भरताना आपल्याला काय खबरदारी घेतली पाहिजे याबद्दल थोडक्यात माहिती देतो. आणि मित्रांनो, जर आपल्याला या मागेल त्याला सौर कृषी पंपासाठी अर्ज करायचा असेल तर ऑलरेडी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्या व्हिडिओचा लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. त्या ठिकाणी जाऊन त्या लिंकवरती क्लिक करून आपण ते एकदा व्हिडिओ पहा, त्याप्रमाणे तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर काय करायचं आहे मित्रांनो, मी आपल्याला थोडक्यात माहिती सांगतोय. अर्ज करावरती क्लिक केल्यानंतर हा पूर्ण फॉर्म भरून घ्यायचा आहे. कसं भरायचं मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, लिंक डिस्क्रिप्शन आहे ते चेक करा. त्यानंतर या ठिकाणी लक्षात ठेवा, आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करताना सातबारा उतारा पहिल्या रकान्यामध्ये अपलोड करायचा आहे. वैयक्तिक क्षेत्र असणं गरजेचं आहे. जर सामायिक क्षेत्र असेल तर बाकीच्या खातेदार आहेत त्यांच्या 200 रुपयाच्या बॉन्डवरती त्यांचं सहमतीपत्र घेणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर दुसऱ्यामध्ये आधार कार्ड दोन्ही बाजूचे फ्रंट आणि बॅक एकाच PDF मध्ये स्कॅन करून घ्यायचं आहे आणि ते अपलोड करायचं आहे. तिसऱ्यामध्ये बँक पासबुक किंवा चेकबुक, चौथ्यामध्ये एक फोटो सर्व PDF मध्ये जोडायचे आहेत आणि क्लिअर दिसतील अशा प्रकारे जोडायचं आहे. आणि 200 KBच्या सॉरी 500 KBच्या आत फाईलची साईज असणं गरजेचं आहे. त्यानंतर अनुसूचित जाती किंवा जमातीमध्ये असाल तर तो प्रमाणपत्र या ठिकाणी जातीचा दाखला खालच्या रकान्यामध्ये 3 नंबरच्या रकान्यामध्ये जोडायचा आहे. त्यानंतर जर आपला विहीर बोर सामायिक असेल आणि त्या बोरमध्ये तुम्ही सोलर पंप बसवण्यासाठी इच्छुक असाल तर बाकीचे जे सहखातेदार आहेत त्यांचं सहमती घेणं गरजेचं आहे. त्या सौर कृषी पंप बसवण्यासाठी त्यांचा काही हरकत नाही अशा पद्धतीने. त्यानंतर मित्रांनो, हे फॉर्म सबमिट झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याचा प्रिंटआउट काढून घ्या, पोचपावतीचा पेमेंट करा. पेमेंट झाल्यानंतर प्रिंटआउट काढून घ्या. मित्रांनो, हे लक्षात घ्या की फॉर्म भरल्यानंतर पेमेंट करणं गरजेचं आहे. पेमेंट केल्याशिवाय आपला फॉर्म सबमिट होणार नाही. पेमेंट झाल्यानंतर लगेच तुम्ही काय करा, प्रिंटआउट काढा. सर्व डॉक्युमेंट्स जे जोडलेले आहेत त्याची एक एक झेरॉक्स प्रत घ्या आणि त्या सर्व झेरॉक्स प्रतीसहित आपण आपल्या जो सब डिव्हिजन ऑफिस आहे MSEBचा सब डिव्हिजन ऑफिस, त्या ठिकाणी जाऊन आपल्याला त्या ठिकाणी चौकशी करा. आपल्या जो तालुक्याचा महावितरणाचा ऑफिस असतो त्या ठिकाणी जाऊन एक टेबल त्या ठिकाणी नेमलेला आहे की मागेल त्याला सौर कृषी पंपातील अर्जाची छाननी करण्यासाठी त्या ठिकाणी जाऊन भेटा, त्या अधिकाऱ्यांना आपला अर्ज द्या आणि ते बघून लगेच आपला अर्ज मंजूर करून देतील. मंजूर झाल्यानंतर पुरवठादार निवडण्याच्या अगोदर आपल्याला एक माहिती काढायची आहे की कुठला पंप बसवायचा आहे आपल्याला. समजा आपल्याला पंपाबद्दल काहीच माहिती नसेल तर आपण पुरवठादाराच्या यादीमध्ये जे जे कंपनी दिसतात त्या कंपनीचे नाव गुगलमध्ये टाईप करा. कंपनीचा वेबसाईट ओपन होईल, कंपनीचा जो नंबर येईल त्यामध्ये त्यांना कॉल करा, त्यांना विचारा की पंप किती दिवसामध्ये बसवण्यात येईल, सर्वे किती दिवसामध्ये होईल. त्यानंतर भविष्यात जर पंप खराब झाला तर सर्व्हिस कसा मिळेल, सर्व्हिस सेंटर जवळ आसपास आहे की नाही, या सर्व गोष्टी आपण पहिला चौकशी करा. पंप सगळे बसवण्यासाठी आतुर असतात, पण नंतर सर्व्हिस देण्यात महिना महिना दोन दोन महिने प्रतीक्षा करावी लागते. यासाठी प्रथमतः आपल्याला पंप बसवण्यापूर्वी, पुरवठादार निवडण्यापूर्वी आपल्याला त्या कंपनीची चौकशी करणे गरजेचे आहे की त्यांचा सर्व्हिस कसा आहे. पंप सगळ्यांनी बसवतात पण सर्व्हिस खूप खराब असते मित्रांनो. आपण फोन केला तर फोन उचलत नाहीत, महिना महिना त्यांची टेक्निशियन पाठवून देत नाहीत. अशा भरपूर अडचणी भविष्यात येतात. यामुळे पुरवठादार निवडण्यापूर्वी आपल्याला पुरवठादाराकडून सर्व्हिस कशी मिळणार आहे याची चौकशी करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर पुरवठादार निवडा आणि लगेच सर्वे करून पंप बसवून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला शक्य होईल तितके लवकर आपल्याला पंप बसवता येणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असणार आहे. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना खराब पुरवठादारापासून त्यांचे संरक्षण होऊ शकेल. धन्यवाद मित्रांनो.